नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, आदिवासींच्या होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे. दुसरे विधान, लेखिकेचे आईवडील बोरगावला पालावर जाण्याची तयारी करीत होते. आपण उत्तरांसहित वाचत आहोत. 3, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. आणि चौथे विधान आहे, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. दुसरा प्रश्न, तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानभर हुंदडते. तिसरा प्रश्न, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. चौथा प्रश्न, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी असायची. प्रश्न दुसऱ्यातील अप्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, आरोग्य, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनारोग्य. 2, गरीब, श्रीमंत. 3, आता, नंतर. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न आहे, समानार्थी शब्द लिहा. 3 गुणांसाठी. 1, जग, पृथ्वी, दुनिया. 2, निर्मळ, स्वच्छ. 3, सकल, संपूर्ण. प्रश्न दुसऱ्यातील क प्रश्न, लिंग बदला. 3 गुणांसाठी आहे. स्त्री, पुरुष. 2, बैल, गाय. आणि 3, पुस्तक, पुस्तक. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 2 गुणांसाठी आहे. हात पसरणे, अर्थ आहे भीक मागणे आणि वाक्य, भिकारीने लोकांना पैसे मागण्यासाठी हात पसरवला.
प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, तुमचा मित्र मैत्रीण लिहिताना अनेक चुका करतो करते, तुम्ही काय कराल? 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, माझा मित्र लिहिताना अनेक चुका करत असेल तर मी त्याला त्याच्या चुका वेळोवेळी समजावून सांगेन आणि त्या चुका दुरुस्त करायला सांगेन. त्याच्या लिहिताना चुका होऊ नयेत म्हणून त्याला मी नियमितपणे रोज शुद्धलेखन करण्याचा सल्ला देईन. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.